आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्स मध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वंचित बहुजन आघाडीतर्फे नाशिक लोकसभा मतदारसंघात सकल मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक करण गायकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. महाविकास आघाडीने महायुतीप्रमाणेच वंचितनं देखील मराठा समाजाच्या व्यक्तीला मैदानात उतरवलंय. दरम्यान 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीनं 1,00,981 अर्थात 9.8% मते मिळवलेली होती. यावेळी मराठा आंदोलनातील सक्रिय उमेदवाराला उमेदवारी देऊन वंचितनं लढत चुरशीची करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं प्रचाराला देखील दमदार सुरुवात झाली. वंचित बहुजन आघाडीनं प्रचारात सर्वत्र आघाडी घेतलेली असून सिन्नर तालुक्यातील पांगरीतून प्रचार रॅलीस काल प्रारंभ झाला. या प्रचार रॅलीत मोठ्या संख्येनं वंचित बहुजन आघाडीचे सर्व समर्थक, कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते. सर्वप्रथम सभा घेण्यात आली. या सभेमध्ये एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य तसेच आदिवासी आघाडी महाराष्ट्र राज्य, मुस्लिम आघाडी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वंचितला जाहीरपणे पाठिंबा दर्शवण्यात आलेला आहे. पांगरी ग्रामस्थांकडून ठिकठिकाणी करण गायकर यांचे जोरदार स्वागत देखील करण्यात आले. या सर्व संदर्भात विलास पांगारकर, शत्रुघ्न झोंबाड, अविनाश शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
उमेदवारी आहे ही सक्षम उमेदवारी आहे आणि जे प्रश्न आहेत, कारण या गावात नवीन नाही, कारण माझी जिल्हा परिषदची निवडणूक होती, बारीक होता, त्या दिवसापासून या भागातली त्याला सगळी माहिती आहे आणि त्याही प्रचाराला 15 वर्ष झाले, त्याच्यातले सगळे भाग त्याला माहिती आहेत, सगळ्यांच्या समस्या माहिती आहेत. म्हणून आम्ही 109 दिवस आंदोलन केलं चारा पाण्यासाठी. टँकर चालू झाले पण चारा आला नाही, एक खासदाराला तिथं वेळ दिला नाही, दादा भूषणनी सुद्धा त्याच्यावर लक्ष दिलं नाही, बैठका झाल्या कलेक्टरकडं, पण आमच्या सिन्नर तालुक्याला चारा आणि पाण्याचा प्रश्न कायमचा सुटला नाही.
हो, वंचित आघाडी बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना ही संधी दिली आहे, त्या संधीचा फायदा आम्ही जरूर घेऊ. व आमचे संपूर्ण आदिवासी बांधव, आमचा टाकेत गट, त्र्यंबक, आम्ही एकमताने आणि एक विचाराने मतदान फक्त करण भावना करू. या ठिकाणी आम्ही शब्द दिला तो शब्द पाळायचा असतो आणि आम्ही ठरवतो त्र्यंबक तालुक्यामध्ये कोणता आमदार बनवायचा, सिन्नर तालुक्यामध्ये कोणता आमदार बनवायचा हे आम्ही ठरवतो.
या ठिकाणी आपण करण भाऊला का निवडून दिलं पाहिजे हे आपल्याला माहित पाहिजे.
आजपर्यंतचा इतिहास जर आपण बघितला, राष्ट्रवादी congress असेल, shivsena असेल किंवा congress असेल, हा एकही पक्ष अस्तित्वात राहिलेला नाही. bjp ला जर विरोधक कोणी असेल तो फक्त वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे आणि त्या वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार हे करण भाऊ गायकर आहेत.
दरम्यान नाशिक लोकसभा मतदारसंघाचे वंचितचे अधिकृत उमेदवार करण गायकर यांनी आपल्या विजयाचा दावाही केला.
त्याच तालुक्यातले तुमचे भूमिपुत्र आता नाशिक लोकसभेला उभे आहेत. भूमिपुत्र इथं दहावी नापास झाले, आता 12वी पास करायला आमच्याकडे पाठवू राहिले. अहो, ज्यांना दहावीची परीक्षा पास होत नाही ते 12वीची परीक्षा कशी पास होणार मला सांगा ना. आज आमची सकाळी पवन भाऊ आपली त्यांची भेट झाली. भेट आप्पा इतकी चांगली होती की मला हे कळालं नाही मी नेमका प्रतिस्पर्धी या तिन्ही उमेदवारांचा झालो कसा. काल हे एका ठिकाणी आले, हेमंत आप्पा आणि राजा भाऊ एकमेकाच्या गळ्यात पडले. सकाळी राजा भाऊची गाडी माझ्यापासून गेली, पण राजा भाऊनी वाकडी मान करून गेली. मी म्हटलं आपला विजय इथंच आहे, कारण खरंच यांना आपला अलर्जी झाले, आपला विजय निश्चित झाला. मी पवन भाऊला गाडीत फोन करून सांगितलं, भाऊ म्हटलं उमेदवार गेले पण पाहायला सुद्धा तयार नाही.
पांगरी येथे आयोजित करण्यात आलेल्या सभेप्रसंगी तसेच काढण्यात आलेल्या भव्य प्रचार रॅलीत पवन पवार, विलास पांगारकर, जगदीश पांगारकर, अविनाश शिंदे, अविनाश जगताप, रमाकांत वाघ, बजरंग शिंदे, प्रवीण जाधव, हेमंत निकम, अनिल जाधव, अशोक नाईक, चंद्रशेखर रोकडे, गोरख पवार, शत्रुघ्न झोंबाड तसेच ग्रामस्थ, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.